नमस्कार. आज अनंत चतुर्दशी आहे आणि गेल्या 11 दिवसांपासूनचा हा जल्लोषाचा उत्सव आज या ठिकाणी समाप्त होतोय. श्री गणरायाचं या ठिकाणी विसर्जन होत आहे. मिरजमध्ये सध्या आपण आहोत आणि मिरजमध्ये संस्थांचं जे तळ आहे, जो गणेश तलाव म्हणून मिरजमध्ये प्रसिद्ध आहे आणि या तलावामध्ये मिरजमधील बहुतांश जे सार्वजनिक गणपती आहेत किंवा जे छोटे छोटे गणपती आहेत, या गणपतीचं विसर्जन या तळ्यामध्ये होतंय आणि हजारो लाखो भाविक महाराष्ट्रातून असतील, कर्नाटकामधून असतील, या मिरजमध्ये या अनंत चतुर्दशीला येत असतात आणि या अनंत चतुर्दशीच्या या कार्यक्रमाचा आनंद घेत असतात. खरं तर आपण पाहू शकताय या गणेश तलावामध्ये ज्या मोठमोठ्या मूर्त्या आहेत त्या मूर्त्या महानगरपालिकेच्या वतीनं क्रेनच्या साहाय्यानं या तळ्यामध्ये विसर्जित केल्या जात आहेत आणि मोठमोठ्या मूर्त्यांचं विसर्जन होताना सध्या आपण पाहतोय. दोन क्रेनच्या माध्यमातून ही गणेश मूर्ती या तलावामध्ये आता विसर्जित होते. त्याच्याबरोबर Sangli महानगरपालिकेच्या वतीनं या आणि पोलीस प्रशासनाच्या वतीनं या तळ्यामध्ये गस्त चालू आहे. जर एखादी दुर्घटना घडू नये, एखादा भक्त या तलावामध्ये पडू नये याची काळजी ही महानगरपालिका प्रशासनाने घेतलेली आहे आणि या ठिकाणी या नावांच्या माध्यमातून गस्त घातली जाते. जे जे छोटे गणपती आहेत ते छोटे गणपती या तराफाच्या माध्यमातून विसर्जित केले जात आहेत, परंतु जे मोठे गणपती आहेत ते मोठे गणपती अशा तऱ्हेनं क्रेनच्या माध्यमातून, दोन क्रेनच्या माध्यमातून अशा अवजड मूर्ती, मोठ्या मूर्ती या गणेश तलावामध्ये विसर्जित केल्या जात आहेत. आपण पाहू शकताय एक मोठी मूर्ती सध्या गणेश तलावामध्ये विसर्जित होते. या क्रेनच्या माध्यमातून ती या ठिकाणी आत पाण्यामध्ये आलेली आहे आणि थोड्याच वेळामध्ये या गणेश तलावामध्ये या मूर्तीचं विसर्जन होणार आहे. खरं पाहायला गेलं तर मुंबई पुणे नंतर मिरजेचा जो विसर्जनाची जी मिरवणूक आहे ती संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये प्रसिद्ध आहे आणि या मिरवणुकीच्या माध्यमातून लाखो भक्त यावेळी मिरजमध्ये रस्त्यावर असतात. रात्रभर ही मिरवणूक चालू असते. दुसऱ्या दिवशी सकाळी 10-10, 11-11 वाजेपर्यंत ही मिरवणूक चालू असते. शेवटचा गणपती सकाळी 10:30, 11, 12 वाजेपर्यंत विसर्जित होतोय आणि एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये ही विसर्जन मिरवणूक असते आणि पूर्ण रात्रभर पहाटेपर्यंत हे भक्त, गणेश भक्त या रस्त्यावरती असतात आणि या मिरवणुकीचा आनंद घेत असतात.
त्याचबरोबर या गणेश तलावाबरोबरच मिरजेमधील जे कृष्णेवर जे घाट आहे त्या घाटावरही या गणेशाचं विसर्जन करण्याची व्यवस्था महानगरपालिका प्रशासनाने केलेली आहे. आपण पाहू शकताय एक भली मोठी गणेशाची मूर्ती या गणेश तलावामध्ये विसर्जित झालेली आहे आणि या निमित्तानं हजारो लाखो भक्त या गणेश तलावाच्या चारी बाजूनी हे भक्त या ठिकाणी उपस्थित आहेत आणि या आपल्या लाडक्या गणरायाला, आपल्या लाडक्या बाप्पाला पुढच्या वर्षी लवकर या अशी मागणी करत या ठिकाणी निरोप देत आहेत. आणि बघू शकताय पूर्णपणे पाठीमागं पोलीस बंदोबस्त आहे, पोलिसांचा बंदोबस्त आहे, अनेक व्यवस्था पोलिसांनी चोख केलेली आहे. आणि आणखी आणि हजारो भक्त, लाखो भक्त या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आपण पाहू शकताय अनेक भक्त या ठिकाणी आलेले आहेत आणि एक भली मोठी मूर्ती आताच गणेश तलावामध्ये विसर्जित झालेली आहे. अनेक मूर्ती अशा आज रात्रभर या गणेश तलावामध्ये विसर्जित होणार आहे. हा गणेश तलाव म्हणजे मिरजेची शान आहे, कारण मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणामध्ये ज्या ठिकाणी पटवर्धन सरकारांचं गणेशाचं मंदिर आहे त्याच्या बरोबर समोर हा गणेश तलाव आहे आणि या गणेश तलावामध्ये शेकडो वर्षांपासून या सार्वजनिक गणेशांचं विसर्जन होत आहे आणि यासाठी लाखो भक्त या विसर्जन मिरवणुकीमध्ये सहभागी होत असतात. मोहन राजमाने, NavaRashtra news.